नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण चपातीवर बेसन टाकून अगदी भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, जी तुम्ही अगोदर कधीही बनवली नसेल. चला तर मग या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी झटपट होणारी आहे, पौष्टिक आहे, तसेच कमीत कमी तेलात बनणारी आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी नका घालू, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं मिश्रण तयार करायचं आहे. या रेसिपीसाठी आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळसुद्धा असं मिश्रण तयार करायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे. असं थोडं थोडं पाणी घालून आपण मिश्रण तयार केलं ना, त्यामुळे अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि एकसारखं मिश्रण आपलं तयार होतं. मिश्रण इथे मला थोडंसं घट्ट वाटतं आहे, त्यामुळे अजून थोडंसं यामध्ये पाणी घालूया आणि एकत्र करून घेऊया. या रेसिपीसाठी आपल्याला खूप घट्ट किंवा खूप पातळसुद्धा असं मिश्रण तयार करायचं नाही. सरसरीत बॅटर असतं ना त्याप्रमाणे म्हणलं तरीसुद्धा चालेल. इथे आपलं बेसन पिठाचं मिश्रण तयार झालं आहे. आता याला झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. इथे मी एक पिठाचा गोळा घेतला आहे, याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. थोडंसं सुकं पीठ लावून चपाती लाटून घेऊया. याला तेल वगैरे लावून लाटायची अजिबात गरज नाही. साधी सिंपल गोल अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. कधी कधी आपल्याकडे असं थोडंसं पीठ शिल्लक राहतं, त्यावेळेस तुम्ही छोट्या मोठ्या भुकेसाठी हा भन्नाट पदार्थ बनवू शकता. अगदी झटपट तयार होतो. बऱ्याच वेळा मुलांना अधूनमधून काहीतरी खायला लागत असतं, त्यावेळेस तुम्ही बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा हा पौष्टिक पदार्थ देऊ शकता. जर तुमच्याकडे पीठ शिल्लक नसेल तर शिल्लक राहिलेल्या चपातीपासून सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तुम्ही पाहू शकता इथे आपण छान पातळसर अशी गोल चपाती लाटून घेतलेली आहे. बेसन पिठाचं मिश्रण आता आपलं इथे छान भिजलेलं आहे. आता यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत, जसे की इथे मी एक बारीक चिरलेला कांदा कट करून घेतलेला आहे, थोडासा टोमॅटो घालायचा आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यासुद्धा घालू शकता, जसे की गाजर, कोबी, बीट. पाव चमचा हळद घेतली आहे आणि पाव चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. रंगासाठी इथे मी घेतलेला आहे. तिखटपणासाठी आपण हिरवी मिरची तर घातलेलीच आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. मिश्रण इथे मला थोडंसं घट्ट वाटतं आहे म्हणून अगदी थोडंसं इथे मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून पुन्हा एकदा हे छान एकत्र करून घेऊया. इथे आपलं बेसन पिठाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे.
यावर चपाती घालून दोन्ही बाजूने चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. एक बाजू भाजून घेतल्यानंतर दुसरी बाजू उलटून घेऊया आणि त्याही बाजूने चपाती भाजून घेऊया. आता यावर थोडंसं तेल किंवा तूप घालायचं आहे, म्हणजे चपाती व्यवस्थित भाजली जाईल. तुम्हा सगळ्यांना एक निवेदन आहे की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहत आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा, जेणेकरून मला सुद्धा कळेल की कोणकोणत्या शहरापर्यंत आपला व्हिडिओ गेलेला आहे आणि मला त्यांचे आभारसुद्धा मानता येतील. आता थोडीशी अर्धवट कच्ची जी बाजू आहे ती खाली ठेवलेली आहे आणि वरती भाजलेली जी बाजू आहे त्यावर बेसन पिठाचं हे मिश्रण त्यावर घालायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे पातळ असा थर लावून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने बेसन पिठाचं मिश्रण व्यवस्थित चपातीवर पसरून घ्यायचं आहे. कडेपर्यंत व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण बेसन पिठाचा पराठा म्हणू शकता तुम्ही याला, किंवा बेसन पिठाचा पिझ्झासुद्धा म्हणू शकता. का ते तुम्हाला पुढे कळेलच. व्यवस्थित बेसन पिठाचं मिश्रण इथे मी लावून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता वरची जी बाजू आहे ती थोडीशी सुकत आलेली आहे. आता आपल्याला हा पराठा पलटी करून घ्यायचा आहे. उलातण्याने असं थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे बेसन पिठाची बाजू व्यवस्थित भाजली जाईल. आता यावर थोडंसं तूप घालायचं म्हणजे खायला हा पराठा अगदी भारी लागतो. मध्यम गॅसवर आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोठा ठेवला तर बेसन पोळी जी आहे ती जळू शकते. ही रेसिपी अगदी झटपट होते. कोणत्याही पूर्वतयारीशिवाय तुम्ही ही रेसिपी बनवू शकता आणि घरातल्या उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच तुम्ही ही पटकन तयार करू शकता. बेसन पिठाची बाजूसुद्धा इथे आपली छान भाजलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त याला रंग आलेला आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त याला रंग आलेला आहे. तूप टाकल्यामुळे अगदी छान कुरकुरीत अशी आपली चपाती तयार झालेली आहे. लहान मुलांना जर हा पदार्थ तुम्ही एकदा बनवून दिला ना तर ते पुन्हा पुन्हा मागितल्याशिवाय राहणार नाही, इतकी अप्रतिम रेसिपी आहे. इथे मी संपूर्ण चीजची क्यूब घेतली आहे. आता संपूर्ण चीजची क्यूब आपल्याला यावर किसून घालायची आहे. तुमच्याकडे जर चीजची क्यूब नसेल तर त्याऐवजी तुम्ही चीजची स्लाइससुद्धा वापरू शकता. चीज घातल्यामुळे याची चव आणखीनच छान लागते आणि लहान मुलांनासुद्धा चीज खूप आवडते, त्यामुळे चीज आवर्जून घाला. तुमच्याकडे चीज नसेल त्याऐवजी तुम्ही यावर बटर किंवा तूपसुद्धा लावून घेऊ शकता. आता गॅस बारीक करायचा आहे आणि हे चीज मेल्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खालची बाजूसुद्धा आपली इथे छान भाजलेली आहे. तूप लावल्यामुळे याला मस्त असा रंग आलेला आहे. हा पराठा भाजताना शक्यतो गॅस बारीकच ठेवायचा, नाहीतर चपाती ही खालून जळू शकते. मस्त खालून कुरकुरीत अशी चपाती आपली तयार झाली आहे. आता याला काढून घेऊया. याला तुम्ही बेसन पिठाचा पराठा किंवा पिझ्झासुद्धा म्हणू शकता, कारण हा दिसायलासुद्धा पिझ्झासारखा दिसतो आणि चवीलासुद्धा अगदी त्याचप्रमाणे अगदी मस्त लागतो. तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल हे कमेंट करून मला नक्की सांगा. पिझ्झाप्रमाणेच याला कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला खायलासुद्धा सोपं पडेल. गरमागरम सर्व करायचं म्हणजे खायला अगदी भन्नाट लागतो. हा पराठा तुम्ही सॉससोबत खाऊ शकता.
एकदा तरी हा पिझ्झा किंवा पराठा नक्की करून पहा. एकदा जर तुम्ही हा केला ना तर मुलं बाहेरचं पिझ्झा बर्गर काहीच मागणार नाहीत, नेहमी हीच रेसिपी करायला सांगतील. इतकी भन्नाट ही चवीची रेसिपी आहे. तुम्हाला आजच्या ह्या पराठा किंवा पिझ्झाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.